शिवाजी विद्यापीठाच्या पद्मश्री डॉक्टर ग. गो. जाधव पत्रकारिता अध्यासन, किर्लोस्कर ऑईल इंजिन्स आणि लक्ष्मी मल्टिपर्पज फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच पर्यावरणभान आणि पत्रकारिता या विषयावर एकदिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी इकोलॉजिकल सोसायटीचे सदस्य, ज्येष्ठ पत्रकार अनुप जयपूरकर आणि पाणी प्रश्नाचे अभ्यासक संदीप चोडणकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
जंगलातले प्राणी शहरात येतात, याच्या पाठीमागची कार खरी कारणं काय आहेत? मी एक नवीन टर्म आज सकाळी सरांच्या बरोबर बोलत असताना सांगितली की आपण पाण्याच्या प्रदूषणाबद्दल बोलतो, आपण नद्यांच्या प्रदूषणाबद्दल बोलतो, हवेच्या प्रदूषणाबद्दल बोलतो, पाणी प्रदूषणाबद्दल बोलतो, मातीच्या प्रदूषणाबद्दल आता मोठ्या प्रमाणात चर्चा चालू आहे. फॉरेस्टच्या पोल्युशनबद्दल आपण कधी बोलतो का? सध्या फॉरेस्ट सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पोल्यूट झाले. त्या गोष्टीचा परिणाम हा जैवविविधतेवर मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. या दृष्टीनं समस्या शोधणे आणि त्या समस्येच्या मुळापर्यंत जाणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण मुळापर्यंत जात असताना मुळावर घाव घालण्यासाठी नाही, तर ते मूळ अधिक सुरक्षित करण्यासाठी जाणे हा दृष्टिकोन ठेवून तुमच्या सगळ्यांच्याकडून पर्यावरणाचा अभ्यास व्हावा, पर्यावरणाचे विचार तुमच्यापासून तुमच्या मार्फत समाजातल्या घटकांच्यापर्यंत पोहोचावे आणि त्या दृष्टीने एक दिशा देणारी आजची ही कार्यशाळा असेल.
या कार्यक्रमाला किर्लोस्कर ऑईल इंजिन्स कागल प्लॅन्टचे general manager H R Harish Sayve, Kirloskar oil engines सामाजिक बांधिलकी अधिकारी शरद आजगेकर, लक्ष्मी मल्टिपर्पज फाउंडेशनचे विनायक देसाई, मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.